नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भाकरी कशी बनवतात पण तांदळाची. चला तर सुरू करूया. सर्वप्रथम पीठ घेतले आहे तांदळाचे, त्यात मीठ टाकून त्यात बरोबर प्रमाणात पाणी टाकून मिक्स केले आहे. बघू शकता आपला गोळा असा तयार होणार. सर्वप्रथम पूर्ण हे मळून घ्यावे पीठ, जेणेकरून गाठी राहणार नाही, त्यामुळे भाकरी पण नरम होणार आणि फुगणार पण.
कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या
बघू शकता पिठाचा गोळा घेतलेला आहे. आम्ही खाली पीठ टाकून थापणार हाताने. भाकरी थापून भाजली जाते, ती पण दोन्ही हाताने किंवा एक हाताने अशी भाजतात. बघू शकता कोकणात अशीच भाकरी भाजली जाते. एक नंबर लागते ती म्हणजे चुलीवरची भाकरी. व्यवस्थित लाटून घ्यावे, म्हणजे हाताने थापून घ्यावे आणि साईज इक्वल असावी, जेणेकरून जाड मोठीशी राहू नये आणि भाजणार पण नाही, त्यामुळे म्हणून एका साईजची भाजून घ्यावी.
आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
कोकण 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 कोकण.
गरम तव्यावर भाकरी टाकावी, थोडा वेळ राहावा आणि त्यानंतर थोडे पाणी लावावे, म्हणजे वरची साईड पूर्ण पाण्याने कवर होईल आणि खालची साईड भाजून आपणच वरती येईल. मग स्वतः पाणी लावलेलं आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण,
दुसरी बाजू अशी पलटल्यानंतर अशी दिसणार.
देव.
देवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोल कढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही,
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोकणाचा सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,
भक्तीची ओंजळ आहे कोकण.
सणांचा कोकण प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण.
बघू शकता म्हणजे आपली भाकरी तयार आहे. बघा, ही आपली फुगलेली भाकरी आहे आणि आता आप आपण ती भाजीसोबत खाणार. वांग्याची भाजी आहे, बघू शकता. भाकरी घेतली आहे सोबत आणि दोडक्याची भाजी. बघू शकता, हे आजचे जेवण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोकण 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 कोकण.